हर्णे ग्रामपंचायतीने कुत्र्यांची नसबंदी करण्यासाठी एक महत्त्वाची मोहीम राबवली आहे. या मोहिमेअंतर्गत शंभर कुत्र्यांची नसबंदी यशस्वीरित्या पार पडली असून उर्वरित काम टप्प्याटप्प्याने पुढे राबवण्याचा निर्धार ग्रामपंचायतीने केला आहे. ग्रामविकास अधिकारी श्री कृष्णा साळुंखे यांनी या मोहिमेचे नियोजन सांगितले. हर्णे परिसरात काही वर्षांपासून कुत्र्यांचा त्रास वाढला आहे. अनेक जण कुत्र्यांच्या हल्ल्यामुळे जखमी झाले आहेत आणि काही लोकांचा दुर्दैवी मृत्यूही झाला आहे. सध्या हर्णे गावात कुत्र्यांची संख्या खूपच वाढली असून या कुत्र्यांमुळे स्थानिक नागरिकांना तणावाचा सामना करावा लागत आहे. कुत्र्यांच्या चाव्यामुळे नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. या परिस्थितीवर उपाय म्हणून ग्रामपंचायतीने कठोर पावले उचलली आहेत. हर्णे ग्रामपंचायतीने पेट फोर्स संस्था पुणे यांना मदतीसाठी आमंत्रित केले आहे. या संस्थेच्या कार्यकर्त्यांनी कुत्र्यांना पकडून त्यांची नसबंदी केली आणि अँटी रेबीज लस देण्यात आली आहे. यामुळे कुत्र्यांचे प्रजनन थांबेल आणि रेबीजच्या धोक्यापासून संरक्षण मिळेल. यानंतर ते कुत्रे त्या ठिकाणी परत सोडले जातात जिथे त्यांना पकडले गेले होते. मोहिमेचा उद्देश दोनशे कुत्र्यांची नसबंदी पूर्ण करणे आहे. एका कुत्र्याच्या नसबंदीवर किमान दोन हजार रुपये खर्च येतो. सध्या या खर्चाचे बिल ग्रामपंचायतीच्या स्वनिधीवर होईल. गावात सुमारे साडेचारशे ते पाचशे कुत्र्यांची संख्या आहे आणि या सर्वांना नसबंदी आणि लस देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. यासाठी ग्रामस्थांनी देखील आर्थिक योगदान देण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.